झारखंडमधल्या दाट जंगलातून एक गरोदर हत्तीण थकलेल्या अवस्थेत हळूहळू चालत होती. तिच्या चालण्यात दमछाक दिसत होती, पण तरीही ती पुढं चालतच होती. ती कुठंतरी शांत सुरक्षित जागा शोधत होती, कारण तिच्या प्रसूतीची वेळ जवळ आली होती. चालत चालत ती थेट रेल्वे ट्रॅकजवळ पोहोचली. वेदना इतक्या वाढल्या होत्या की तिला दुसरी जागा शोधण्याची ताकद उरली नव्हती. म्हणूनच तिनं रेल्वे रुळाच्या शेजारीच थांबण्याचा निर्णय घेतला. तेवढ्यात अचानक दूरवरून ट्रेनचा आवाज ऐकू यायला लागला. हळूहळू तो आवाज वाढत गेला. ट्रेन वेगात जवळ येत होती आणि इथं हत्तीण रुळावरच वेदनेने कापत होती. शेवटी वेदना असह्य झाल्याने हत्तीण रुळावरच प्रसूतीसाठी सज्ज झाली. पण वेगानं रेल्वे जवळ येत असल्याने सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता की आता काय होणार? मग पुढं अचानक असं काहीतरी घडलं की ज्यामुळं सगळ्यांच्या काळजातली धडधड थांबली. ही घटना झारखंडच्या रामगड जिल्ह्यातील बरकाकाना आणि हजारीबाग रोड या रेल्वे स्थानकादरम्यान घडली आहे. हत्तीण रेल्वे ट्रॅकजवळ आली आणि तिथंच तिला प्रसूती सुरू झाली. याच वेळी तिथून एक मालगाडी जाणार होती. ही गोष्ट जेव्हा वनविभागाच्या लोकांना कळाली तेव्हा त्यांनी तात्काळ रेल्वे प्रशासनाशी संपर्क साधला आणि जेव्हा लोको पायलटला ही गोष्ट कळाली तेव्हा त्याने परिस्थितीचं गांभीर्य ओळखून गाडी थांबवली, जेणेकरून हत्तीण निर्भयतेने आणि सुरक्षितपणे पिल्लांना जन्म देऊ शकेल. यावेळी रेल्वे प्रशासनाने प्रसंगावधान राखत आसपास कोणतीही अडचण किंवा कसलाही आवाज होणार नाही याची काळजी घेतली. त्यानंतर अगदी काहीच वेळात त्या हत्तीने एका सुंदर बाळाला जन्म दिला आणि थोड्या वेळानंतर ते पिल्लू आपल्या आईसोबत रुळावरून हळूहळू चालत जंगलात निघून गेलं आणि त्यानंतर ट्रेन चालकसुद्धा आपल्या पुढच्या प्रवासाला निघाला. या संपूर्ण क्षणाचा व्हिडिओ फुटेज सोशल मीडियावर सध्या वेगाने व्हायरल होतो आहे. वास्तविक यावेळी ट्रेन तब्बल 2 तास त्या ठिकाणी थांबून ठेवण्यात आली होती. त्यामुळे गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम झाला. काही गाड्या उशिरानं धावल्या, पण एका जीवाचा प्रश्न असल्याने कोणीही नाराजी व्यक्त केली नाही. उलटपक्षी लोकांनी सोशल मीडियावर या कृतीचं भरभरून कौतुकच केलं. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी एक्स अकाउंटवर या संदर्भात 2 व्हिडिओ शेअर केले आहेत. आपल्या पोस्टमध्ये ते म्हणाले की मानव प्राणी संघर्षाच्या बातम्याव्यतिरिक्त मानव प्राणी यांच्यातील सुसंवादी अस्तित्वाचं हे उदाहरण शेअर करताना आनंद होत आहे. तसंच त्यांनी पोस्टमध्ये झारखंड वनविभागाच्या अधिकाऱ्यांचं कौतुकही केलं आहे. एकूणच या घटनेचा शेवट एका हत्तीणीच्या सुरक्षित मातृत्वाने झालाच, पण माणूस आणि निसर्ग यांच्यातील अदृश्य पण अतूट नात्याची जिवंत साक्ष देऊन गेला. झारखंडच्या दाट जंगलात सुरू झालेला हा प्रवास एका थकलेल्या हत्तीणीच्या वेदनेतून माणसाच्या ममत्वाच्या एका सुंदर क्षणापर्यंत येऊन पोचला. ट्रेन थांबवणं हा केवळ एक निर्णय नव्हता, तर तो करुणेचा, संवेदनशीलतेचा आणि सहजीवनाचा आवाज होता. ही घटना आपल्याला आठवण करून देते की आपण जर इच्छाशक्तीने आणि संवेदनशीलतेने वागलो तर निसर्गाशी आपलं नातं अधिक मजबूत, सुसंवादी आणि मानवतावादी बनू शकतं. तर झारखंडच्या वनविभागाच्या आणि रेल्वे प्रशासनाच्या या कृतीकडे तुम्ही कसं पाहता ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.